नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे नागपंचमी. श्रावण महिन्यातील पहिला महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी. नागपंचमी या पवित्र श्रावण महिन्यातील पहिल्या सणाच्या आपणास मंगलमय शुभेच्छा. तर नागपंचमी विशेष गव्हाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्या खिरीसाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर खिरीसाठी आपण इथे गहू वलवून घेतात किंवा सडून घेतात. तर इथे अर्धा कप मी भरडा घेतलेला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जितकं गोड हवं त्यानुसार घ्यायचं आहे. अर्धा कप भरडा, तर त्यासाठी इथे मी अर्धा कपच घ्यायचा आहे. तुम्हाला गोड आवडत जास्त असेल किंवा कमी गोड आवडत असेल तर अर्धा कप घ्या. इथे मी पाऊण कप गूळ कट करून घेतलेला आहे. आता त्यासाठीच आपल्याला शिजवण्यासाठी पाणी लागणार आहे. इथे 2 कप पाणी घेतलेलं आहे. अर्धा कपासाठी आपल्याला 4 पट पाणी घ्यायचं म्हणजे 2 कप पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दूध लागणार आहे. आपल्याला पाहिजे गरजेनुसार आपल्याला दूध लागणार आहे. किती घट्ट पातळ त्यानुसार आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. त्यानंतर वेलची पूड घेतलेली आहे, साखरेत बारीक केलेली अर्धा चमचा घेतलेली आहे. 5 बदाम आणि 5 काजू कट करून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे बडीसोप घेतलेली आहे. त्यामुळे आपलं जी खीर आहे ती खीर अतिशय सुंदर आणि चवीची होते. 2 चमचे इथे मी असे पातळ पातळ खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे आणि 3 चमचे इथे साजूक तूप घेतलेलं आहे. कोणतीही एक वाटी किंवा कप सेट करा. मेजरमेंटचे कप जर असेल ते सेट केलं तरी चालेल किंवा घरातली कोणतीही वाटी फुलपात्र सेट करा, त्याने मापे घ्या. परफेक्ट आपली अशी खीर तयार होते. आणि नागपंचमीच्या ज्या आपण देवाला नैवेद्य दाखवतो तर त्या नैवेद्य दाखवल्यानंतरसुद्धा खूप असं प्रसन्न वाटतं आणि त्या खिरीचा वास तर एकदम छान असा येतो आणि चवीला तर अप्रतिम होते. तर आता चला आपण सुरुवात करूया. पण सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा जर असाल, पहिल्यांदा रेसिपी बघत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर आता आपण ही खीर कुकरमध्ये बनवणार आहे. जास्त भांडी भरवायचं सुद्धा टेन्शन नाही किंवा खरकटीसुद्धा होणार नाही. तर चला सुरुवात करूया. तर गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे तूप. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तूप घालू शकता. तूप छान आपल्याला हे वितळवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि तूप हे सगळं वितळवून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आणि त्यामध्ये आपल्याला काजू, बदाम आणि खोबरं छान असं खमंग तळून घ्यायचं आहे.
काजू, बदाम, खोबरं घातल्यामुळे काय होतं, खिरीला चव छान येते. माझी आईसुद्धा अशाच पद्धतीने खीर बनवायची, त्यामध्ये ओलं खोबरं घालायची. तुम्ही ओलं खोबरं असेल तर जरूर घाला, कारण माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं म्हणून मी हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबऱ्याने सुद्धा छान अशी चव लागते. तर बघा, सतत हलवत हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, खूप फुल गॅस जर असला तर हे जळू शकतं. आणि चालत आलेली परंपरा आहे की नैवेद्यासाठी गव्हाची खीरच बनवली जाते. तर बघा, काजू, बदाम आणि खोबरं छान असं खरपूस तळून झालेलं आहे. हे आता आपण काढून घेऊ. आता बघा, त्याच तुपामध्ये आपल्याला हा भरडा भाजून घ्यायचा आहे. मंद गॅस ठेवायचा आणि एकदम खरपूस असा आपल्याला भरडा भाजून घ्यायचा आहे. कुठेही कच्चे ठेवायचं नाही किंवा गॅस वाढवायचा नाही, मंद गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जेवढा जेवढा तुम्ही खरपूस भाजाल तेवढी तेवढी आपली खीर ही चविष्ट होते. तर इथे बघा, मंद गॅसवर छान असा आपला भरडा भाजून झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, खमंग असा वास सुटलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. आता हे सर्व पाणी यामध्ये घालून घेणार आहे आणि सर्व एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि नंतर आपल्याला 5 शिट्ट्या घ्यायच्या आहे. 5 शिट्ट्यांमध्ये अतिशय सुंदर अशी मऊ लुसलुशीत शिजल्या जाते. तर इथे बघा, 2 ते 3 मिनटं झालेली आहे आणि वाफ पूर्ण निघून गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. ही खीर खूप पातळही नसते आणि खूप घट्टही नसते. तर बघा, अंदाजाने आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, आता यामध्ये 1 कप दूध मी इथे घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला गॅस चालू करायचा आहे. तर तुम्ही कलर बघू शकता. आता 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे. गॅस मी चालू केलेला आहे. बघा, कुठेही आपली खीर फुटलेली नाही, खूप सुंदर अशी खीर तयार झालेली आहे. अगदी ज्यांना शुगरचा त्रास आहे ते सुद्धा ही खीर खाऊ शकता, कारण यामध्ये आपण गूळ घातलेला आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. खूप एनर्जी देणारीसुद्धा ही खीर आहे. तर तुम्ही एरवीसुद्धा 12 महिन्यातून कधीही तुम्ही करून खाऊ शकता, तरी त्यामुळे आपल्या शरीराला नुकसान होणार नाही, फायदाच होणार. तर त्यासाठी अशा पद्धतीची खीर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. याआधीसुद्धा मी सेंद्रिय गुळापासून भरडा वापरून लापशी कशी बनवायची त्याचीसुद्धा रेसिपी माझ्या चॅनलवर दिलेली आहे, तीसुद्धा तुम्ही बघू शकता.
तर बघा 3 ते 4 मिनिटे आपण गॅस चालू केलेला आणि छान असं मिक्स करून घेतलेलं. आता गॅस बंद करायचा आणि तुम्ही इथे बघू शकता. आता आपण सर्व करूया. तर बघा आपल्याला सर्व करायला मी इथे बाऊल घेतलेला आहे आणि त्या बाऊलमध्ये आपण खीर घालून घेणार आहे. आता ही खीर जशी जशी थंड होते तशी तशी ती घट्ट होत जाते. चव तर अप्रतिम झालेली आहे. एकदा तुम्ही नक्की करून बघा. आता यावर घालायचं आहे आपल्याला साजूक तूप. इथे बघा अगदी थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे. हे तूप आपल्याला यावरती घालून घ्यायचं आहे. आता यावर घालायचे आहे आपल्याला काजू बदामचे काप. तर ह्या पद्धतीने तुम्ही या नागपंचमीच्या नैवेद्यासाठी ही खीर नक्की बनवून बघा. खूप सुंदर होते, टेस्टी होते आणि मधुर होते. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.